Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून अर्धापूर येथील दुय्यम निबंधक कार्यालयात अजब कारभार. अधिकारी येतो दररोज चार वाजता. हम बोले वो कायदा, हम बोले वो नियम असे जनतेतून ऐकायला मिळत आहे. दररोज चार वाजता अधिकारी येतो आणि येणाऱ्या पक्षकारांना मोठा त्रास सहन करावा लागतो. याचा जबाबदार कोण आहे असे जनतेतून बोलल्या जात आहे. दिवस दिवस आम्ही इथे येऊन बसतो आणि अधिकारी येत नाही लवकर, त्यामुळे आमची मोठी गैरसोय होत आहे. आम्ही शेतीचे कामं धंदे सोडून रोज मजुरी बुडून आम्ही इथं दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये येतो आणि अधिकारीच नाही तर दिवसभर बसून आमचं खूप मोठं नुकसान आणि त्रास होत आहे. याला जबाबदार कोण आहे असे जनतेतून बोलल्या जात आहे. कार्यालयातील कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता ते कर्मचारी उडवाउडवीचे उत्तर देतात. अधिकाऱ्यांना विचारणा केली असता अधिकारी म्हणतात वरिष्ठाकडे तक्रार करा, मला दोन कार्यालयांचा कारभार दिलेला आहे, मी कोठे कोठे बघू आणि काय करू असे उत्तर त्यांच्याकडून ऐकायला मिळते असे जनतेतून बोलल्या जात आहे. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये येणाऱ्या पक्षकारांना होणाऱ्या त्रासाबद्दल कोण जबाबदार आहे असं जनतेतून ऐकायला मिळत आहे. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर महाराष्ट्र येऊन बघायला होतं डेली की तुमचं रजिस्टर येणार डेली गैरहजर आहे, येण्याचा टाईम नाही, जाण्याचा टाईम नाही. मग हे लोकांचे काम कोण करा मला सांगा ना.
गैरहजर नाही साहेब.
हे की सकाळपासून येऊन बसतात हे लोक,
पक्षकार आले ना, त्यांचे स सगळे कामं करून जाते साहेब दुपारी येऊन.
काय करून जातात बघा ना. त्यांनी बसतात ना, किती वेळापासून इथं बसले हे लोक, इकडे तिकडे फिरायला येत.
त्यांना सांगितले साहेब दुपारी येते, त्यांना उशीर होते म्हणून.
त्यांनी सकाळपासून उपाशी तापाशी येऊन बसतात, त्यांचं कोण आहे?
त्यांचा डॉक्युमेंट ज्याच्याकडे आहे ना, त्यांना सांगितलं होतं साहेबला यायला वेळ लागतो, दुपारी येते तुम्ही.
हं. हं. मी याच्या अगोदर मी दोनदा आलो, व्हिडिओ केलेत, साहेब येतील, साहेबाचं काही पताच नाही आहे.
हां
आजसुद्धा साहेब नाही आहे, म्हणजे कसं काम कसं होणार? हां,
साहेब येणार, साहेबचा टाईम झाला.
तीन वाजून दहा मिनटं झाले तुमच्या घडीत, किती वाजता येणार साहेब?
हां,
मला टाईम सांगा ना तुम्ही, मी ते टाईमपर्यंत इथे येतो ना.
आता तिथं नांदेडला काम आहे म्हणून उशीर होता साहेब.
मग या लोकायला कोण सांगणार मला सांगा ना तुम्ही. या लोकांची अडचण कोण दूर करणार?
त्यांच्या ज्या ज्याच्याकडे डॉक्युमेंट करायचे ना त्यांना सांगितलं होतं साहेब दुपारी येते.
हं. अहो तुम्ही बंद ठेवा ना, तुमचे साहेब येत नाही तोपर्यंत ऑफिस बंद ठेवायचं.
बंद कसं होईल सर?
हां मग तुम्ही तुमच्या साहेबाची वाट बघता, इथं लोक सकाळपासून इथं उपाशी तापाशी बसत, त्यांचं कसं मला सांगा ना. त्यांची त्यांना जावं लागतं, ते बाहेर गावून येतात ना, त्यांची कशी अडचण कोण सॉल्व करणार?
मी व्हिडिओ करायलो हां, नाही तर तुम्ही म्हणसाल व्हिडिओ करण्याचं.
हो हो.
मी हे बातमी लावलो आज, मागची बातमी मी हे याच्यामध्ये मिळून लावतो. मावशी कधी आले तुम्ही इथं? दोन वाजता. रजिस्ट्री करायसाठी आले का? रजिस्ट्री करायसाठी आले? तुम्ही कधी आले? अर्धा तास झालं का?